तोरण किल्ल्यात सात विहिरी, तोरण किल्ल्यात सात विहिरी, सात विहिरीत एक एक कमळ, एक एक कमळ तोडील, भवानी मातेला अर्पण केलं, भवानी माता प्रसन्न झाली. घेवळीत होता गणोबा, गणोबा आमचा सत्याचा, पाऊस पडला मोत्याचा.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजी, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिय वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी.
ही भाकरवडी आहे.
येते आवाज येत.
गोड दाखवले ना मी बघायला नाही.
गोल गोल आवाज येतोय.
ते चिरमुरे.
शेंगदाणे, फुटाणे, वाटाणे, बिस्किट, बर्फी.
चिरमुरे.